नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला भेटणार आहे, अधिपती हा अक्षराच्या घरी जाणार असतो. हे आता भुवनेश्वरीला माहीत झाल्यानंतर भुवनेश्वरी इराला फोन करते. इराला म्हणत असते, बघ आता हे सगळं तुला करायचं आहे हे तुलाच करायचं आहे, अधिपती कुणालाही भेटला नाही पाहिजे. मात्र आता अधिपती अक्षराच्या घराबाहेर आलेला असतो. इरालाही समजतं की आता अधिपती आला आहे आणि अधिपती इकडे आपला विचार करतो, मी आता आधी घरामध्ये गेलो त्या अक्षरबाईला काय बोलू, मास्तरीबाईला पहिल्यांदाच काय बोलू. पण आता इरा दरवाजा उघडते. ती म्हणत असते, अधिपती जिजू तुम्ही आहो या ना. तर आता अधिपतीही आतमध्ये येऊन बसतो. त्यावर आता सगळेजण म्हणतात, सगळे कुठे गेले आहेत? तर आता इरा म्हणते, कोणीही घरी नाही. आता ताईही तिचा मित्र आलेला आहे ना, तर आता तिकडे त्याला भेटण्यासाठी गेलेली आहे. तर आता आई बाबा पण इथे नाही. हे ऐकून अधिपतीला फार वाईट वाटतं. पण हा प्लॅन फक्त इरानेच केलेला असतो, कारण तिचे आई बाबा हे कुठेही जाणार नसतात. पण आता इरा ही तिच्या आईला म्हणते, आई अगं ताई मंदिरामध्ये गेलेली आहे आणि तिने तुला बोलवलं आहे, तू जाणार ना? तर आता तिच्या होणाऱ्या बाळासाठी प्रार्थना करण्यासाठी. तर आता विद्याही हो म्हणते, हो गं, मी आता अक्षराच्या आणि तिच्या बाळासाठी काहीही करेल. तर आता मित्रांनो इराने असा काहीसा प्लॅन केलेला आहे, त्यामुळे आता अधिपती आणि भेटू शकतील का? तर मित्रांनो इरा हे का करत आहे तिला माहीत नाही का हे तिचीच बहीण आहे ते? पण मित्रांनो ती पैशांसाठी हे सर्व करत आहे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये नक्की बघू काय होते ते.